21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील रणखांब या ठिकाणी मारहाणीची घटना घडली आहे. पांडुरंग विष्णू वाजगे हे आपल्या कुटुंबासोबत रणखांब या ठिकाणी राहतात. ते ट्रॅक्टर व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. रणखांब येथील मल्हारी भिका गुळवे यांनी शेतामध्ये रोटा मारण्यासाठी त्यांना बोलावलं. त्यानंतर मल्हारी गुळवे यांचा मुलगा भाऊराव गुळवे हा शेतामध्ये आला असता पांडुरंग वाजगे यांना सांगितलं, तू रोटा मारू नको, मला वावर नांगरट करायचा असून नांगर घेऊन ये असं म्हटलं. त्यानंतर पांडुरंग वाजगे यांनी सांगितलं की तुम्ही दुसरा ट्रॅक्टर घेऊन या, नांगर आणण्यासाठी मला 5 किलोमीटर जावं लागेल आणि पुन्हा यावं लागेल, त्यात माझा पूर्ण वेळ निघून जाईल. आणि याच गोष्टीचा राग आल्यामुळं भाऊराव गुळवे यांनी पांडुरंग वाजगे यांना ट्रॅक्टर खाली ओढून शिवीगाळ करत मारहाण केली आहे. या मारहाणीत पांडुरंग वाजगे यांच्या उजव्या हाताला दुखापत झाली असून तुला जीवे मारून टाकतो अशी ही धमकी भाऊराव गुळवे यांनी वाजगे यांना दिली आहे. ही सर्व कैफियत पांडुरंग वाजगे यांनी घारगाव पोलिसांसमोर बोलून दाखवली आहे. घारगाव पोलिसांनी ही फिर्याद दाखल करून घेतली आहे. मला योग्य न्याय द्यावा आणि जर तो मिळाला नाही तर येत्या 26 जानेवारीला अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करेल असा इशाराही पांडुरंग वाजगे यांनी दिलाय.
मी पांडुरंग विष्णू वाजगे. माझा ट्रॅक्टरचा धंदा आहे. मी पूर्ण गावात दरवाडीत रणखांबमध्ये धंदा करतो. मला धंदा केल्याशिवाय तर पर्याय नाही. आणि मल्हारी भिकाजी गुळवे यांनी मला आणल्या दिवशी फोन केला का माझा रोटा मारून दे. त्याच्या वावरात मी दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर त्यांनी मला निम्म्यावरला रोटा मारायचा झाल्यानंतर त्यांचाच मुलगा भाऊराव मल्हारी गुळवे शेतीत आले आणि त्यांनी म्हणले, बा तुम्हाला हा रोटा कोणी मारायला लावला? म्हणलं बा म्हाताऱ्याने सांगितलं. मग त्यांनी सांगितलं बुवा ते म्हाताऱ्याला बिताऱ्याला काय कळत नाही, हा मला घरातला मालक मी आहे. अशा उलट्या पालट्या भाषेत त्यांनी मला उत्तर दिलं. त्याच्यानंतर ते म्हणले घरी जा आणि घरी जाऊन नांगर घेऊन या, वावर नांगरून द्या आणि मग तुम्ही रोटा मारा. आता हे उलटं पालटं करायला 5 किलोमीटर जायचं, 5 किलोमीटर यायचं. त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं, भाऊ मी काय ते काम करीत नाही आणि मग आपलं मी सरळ निघून जातो, तू कोणाकोणाही करून घे, याच्यात काय माझा दोष नाही. त्या माणसाने लगेच एवढ्या शब्दावरून लगेच माझा ट्रॅक्टर चालू करून निघाल्याबरोबर लगेच आडा झाला. पायचीन ती घाणघाण शिव्या दिल्या, बाहेर भानगडी केल्या.
वरून मला खाली वाढून पाडण्याचा प्रयत्न केला. माझा खवाटा आजही दुखतोय आणि तो दवाखान्यात जाऊन मी तो बरा केला, सर्टिफिकेट टाकली तिथं. त्याच्यानंतर घारगाव पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिलेली, बरोबर. जीवे मारण्याची धमकी बिमकी आणखीन काय असेल त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यांनी दोन वेळा मला कट मारलेला आहे त्याच्यावर, ते बी झालं. त्याच्यात तर ते सोडून ते पोलिसांनी काही लिहून घेतलं नाही, तिकडचे काही गुन्हा दाखल नाही होत. त्याच्यानंतर मग आता हे मी केस भानगडी झाल्यानंतर मीडियावर सांगत आहे, योग्य निर्णय घारगाव पोलीस स्टेशनला द्यावा. नाही दिला तर 26 जानेवारीला मी अहिल्यानगर अहमदनगर इथं पोलीस ठाण्यामोर उपोषण करणार आहे.
आपले जे पांडुरंग विष्णू वाजगे आहे, हे सर्वसाधारण माणूस आणि यांचा ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे. हे ज्यांना शेतीची गरज आहे मशागतीची, त्यांच्या कामासाठी ते तत्पर सेवेसाठी उपस्थित राहतात आणि माणसाचं वर्तणूक एकदम चांगली आहे. तरी या माणसाला न्याय मिळावा.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.